तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिला आहेत त्या सर्वच महिलांसाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे. कारण बघा, आपण या व्हिडिओच्या मार्फत सरकारकडे महिलांच्या वतीने दोन महत्त्वाच्या मागण्या करणार आहे आणि या दोन्हीही महत्त्वाच्या मागण्या महिलांसाठी खूप जास्त गरजेच्या आणि खूप जास्त महत्त्वाच्या आहे. तर बघा, कोणकोणत्या मागण्या आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे आणि खूप जास्त महत्त्वाचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि सरकारपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जो आहे हा पोहोचला पाहिजे, म्हणजे महिलांच्या मागण्या शंभर टक्के पूर्ण होतील. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात पहिल्या मागणीबद्दल आपण या ठिकाणी बोलणार आहे. जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सुरू करण्यात आले होते ते जास्तीत जास्त अर्ज महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवरून भरले. म्हणजे काही महिलांनी स्वतःच्या मोबाईलवरून भरले किंवा काही महिलांनी आधार केंद्र, सेतू केंद्र या ठिकाणावरून नारी शक्ती दूत ॲपवरून त्यांच्या मोबाईलवरून भरले. त्यानंतर नारी शक्ती दूत ॲप बंद झालं, त्यानंतर पोर्टल सुरू झालं. पोर्टलवर सुद्धा ज्या महिलांना घरी अर्ज आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या मदतीने भरता आले त्या महिलांनी भरले, ज्या महिलांना भरता आले नाही त्यांनी सुद्धा बाहेर अंगणवाडी सेविका, आधार केंद्र या ठिकाणी त्यांच्या I D पासवर्डवरून भरून घेतले. त्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले, पैसे सुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली. पण बघा, महिलांना सर्वात मोठी अडचण येत आहे, त्यांचे अर्ज त्या महिलांना चेक करता येत नाही. बघा, नारी शक्ती दूत ॲपवरून ज्या महिलांनी जवळपास एक ते दीड कोटी महिलांनी अर्ज भरले ती ॲपच बंद झालेली आहे. त्यामुळे त्या दीड कोटी महिलांना सर्वात मोठी अडचण निर्माण होत आहे. म्हणजे त्यांना त्यांचे अर्ज स्थिती रद्द झाले आहे का, किंवा कोणत्या बँकेत पेमेंट गेले, पेमेंटची स्थिती काय आहे, अर्जाची स्थिती काय आहे, हे काहीच पाहता येत नाही. दीड कोटी महिलांचा हा प्रॉब्लेम झालेला आहे. त्याचप्रमाणे एक कोटीपेक्षा जास्त महिला अशा आहे की त्यांचे अर्ज त्यांनी आधार केंद्र, सेतू केंद्र, अंगणवाडी सेविका यांच्या I D पासवर्डवरून बाहेरून भर भरले असल्यामुळे त्यांना सुद्धा त्यांचे अर्ज चेक करता येत नाही की त्यांचा अर्ज रद्द झाला आहे का, किंवा आपल्या अर्जामध्ये पेमेंट हिस्ट्री अपडेट झाली आहे का, कोणत्या खात्यामध्ये आपले पैसे गेले, म्हणजे जे काही अर्ज चेक करण्याची जे काही स्थिती आहे ते त्यांना स्टेटस पाहता येत नाही. ही सर्वात मोठी महिलांची प्रॉब्लेम झालेली आहे. त्यामुळे बघा, सर्वात पहिली मागणी आपली सरकारकडे अशी राहणार आहे की जे काही अडीच कोटी अर्ज आहे त्यासाठी एक सरकारने विशिष्ट पोर्टल, एक वेबसाईट किंवा एक अप्लिकेशन तयार करायला पाहिजे, जेणेकरून महिला स्वतःच्या घरीच आपल्या मोबाईलवर आपल्या अर्जाची स्थिती, आपल्या पेमेंटची स्थिती पाहू शकेल. सरकारने काय करायला पाहिजे, एक स्पेशल वेबसाईट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नावाने बनवायला पाहिजे किंवा एक अप्लिकेशन तयार करून महिलांना द्यायला पाहिजे. तर बघा, सरकारने हे शंभर टक्के करायला पाहिजे आणि वेबसाईट किंवा एक अप्लिकेशन सरकारने महिलांसाठी द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांना त्यांची अर्जाची स्थिती आणि पेमेंटची स्थिती पाहायला मिळेल आणि त्या ठिकाणी त्यांनी ऑप्शन द्यायला पाहिजे. आपला आधार नंबर आणि ओ टी पी टाकून तुम्ही तुमचा अर्ज लॉग इन करू शकता, त्यानंतर तुमचा अर्ज पाहू शकता. त्यानंतर सरकारकडून जर काही के वाय सीची अपडेट आली किंवा जीवन प्रमाणपत्र अपडेट करण्याची किंवा कोणतेही अपडेट, कोणतंही डॉक्युमेंट जर महिलांना दरवर्षी द्यावं लागत असेल तर ते ऑप्शनसुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल करून द्यावं, जेणेकरून के वाय सी किंवा इतर कोणतं जर सरकारकडून, शासनाकडून कोणता जी आर आला किंवा काही अपडेट आली अशा प्रकारचं एखादं ऑप्शन किंवा बटनसुद्धा त्या ठिकाणी सरकारने उपलब्ध महिलांसाठी करून द्यावं, जेणेकरून महिला स्वतःचा अर्ज स्वतः चेक करतील, स्वतःचं जे काही अपडेट आहे ते घरच्याच लोकांकडून कोणता डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे ते सर्व अपडेट करून घेतील, स्वतःची पेमेंट हिस्ट्री स्वतः महिला चेक करतील. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण जे काही मी पहिली मागणी तुम्हाला सांगितली ही सर्वच महिलांसाठी जवळपास दोन कोटी महिलांसाठी महत्त्वाची आहे. कारण ग्रामीण भागातील, शहरी भागातील भरपूर महिलांनी बाहेर अर्ज भरले असल्यामुळे त्यांना त्यांचे अर्ज चेक करता येत नाही किंवा लॉग इन करता येत नाही. त्यानंतर बघा, दुसऱ्या नंबरची मागणी सुद्धा महत्त्वाची आहे. दुसऱ्या नंबरची मागणी कारण महत्त्वाची आहे, कारण भरपूर महिला जी आहे ते एका महिन्याचं पेमेंट आल्यानंतर दुसऱ्या महिन्याच्या पेमेंटची म्हणजे वितरणाची वाट पाहत असतात. त्यामुळे शासनाने जे आहे ते वितरणाची एक तारीख फिक्स करायला पाहिजे. महिन्यातून किंवा महिन्याचा जो काही सोमवारचा पहिला आठवडा असते त्या आठवड्यातून एक दिवस शासनाने फिक्स करायला पाहिजे की या दिवशी शंभर टक्के महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला पाहिजे. बघा, महिन्याचे एक दोन तीन तारीख अशी असते की कोण कुटुंबातील कोणत्या तरी व्यक्तीला ई एम I भरावी लागते किंवा महिलांना बचत गट गटाचे पैसे भरावे लागतात, त्यामुळे त्यांना एक दोन तीन तारीख ही सर्वात जास्त महिलांना महत्त्वाची असते. ई एम आयचा दिवस असतो किंवा कोणत्याही गटाचे पैसे भरायचे असतात, त्यामुळे महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वितरणाची महिला आतुरतेने जे आहे ते एक दोन तीन तारखेपर्यंत वाट पाहत असतात. त्यामुळे शासनाने एक तारीख फिक्स करावी आणि त्या फिक्स तारखेलाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते महिलांच्या खात्यामध्ये वितरणाला सुरुवात करावी. बघा, दोन महत्त्वाच्या मागण्या होत्या आणि खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि तुमचं मत काय आहे ते मांडा की सरकारने एक वेबसाईट किंवा एक ॲप्लिकेशन महिलांसाठी द्यायला पाहिजे, त्याचप्रमाणे एक तारीख फिक्स सरकारने वितरणाची करायला पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे जास्तीत जास्त आपला व्हिडिओ व्हायरल होईल आणि सरकारच्या अधिकाऱ्यांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल. त्याचप्रमाणे व्हॉट्सॲपवर सुद्धा इतर बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि व्हिडिओच्या मार्फत आपल्या दोन मागण्या ज्या आहेत ते शासनाकडून पूर्ण करण्यात येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.